आज आपण श्रावण स्पेशल रेसिपीमध्ये नारळाच्या दुधातले शिरवाळे ही रेसिपी पाहूया. नारळाचं दूध मी काढून घेतलेलं आहे. ओल्या नारळाचं एक अर्धी वाटी नारळ घेऊन तो त्याचं खवून मी त्याचं हे दूध काढून घेतलेलं आहे. ह्यामध्ये आपल्याला गूळ घालायचं आहे. गूळ मी घाल वेळेवर दाखवणार, आता मी गूळ घालून ठेवणार नाही. पहिली उकड काढायची असते शिरवाळ्यासाठी. जी बासमती तांदळाचं किंवा मोदकाचं पीठ असते किंवा साध्या तांदळाचं पीठ घेतलं, बारीक दळलेलं पाहिजे पण, तर तेही चालेल. तर मी हे पीठ घेतलेलं आहे तांदळाचं आणि हे ह्या जर एक कप पीठ असेल तर एक कप पाणी घालायचं, इतकं आपण अंदाज आहे, म्हणजे जितकं पीठ तितकं पाणी घालायचं. पहिलं उकड काढून घेते आणि शिरवाळे जेव्हा आपण करायला घेणार तेव्हा आपण ते इडलीच्या पात्रामध्ये करायचे, तेही तुम्हाला पुढे दाखवेल.
पाणी गरम करत ठेवलेले आहे उकड काढण्यासाठी. अडीच कप आहे तर अडीच कप पाणी मी घातलेलं आहे. अडीच कप पीठ आहे, मला थोडं जास्त पाहिजे पीठ म्हणून मी जास्त घातलेलं आहे. आणि आता यामध्ये घालून घ्यायचंय, मीठ घालायचंय थोडंसं, मी सांगायला विसरले. आणि तूप पण लागणार आहे यामध्ये घालायला थोडंसं, कारण तूप घातल्याने पिठाला चकाकी उकडेला एकदम चकाकी छान येते. तर आता ह्यामध्ये मी तूप पण घालून घेते, थोडंसं घालायचं, एक एक चमचा एवढं तूप घालून घेऊया. बघा पाणी मस्त खळखळून उकळलेलं आहे. बघा असं खळखळून उकळलं पाहिजे पाणी उकड काढण्यासाठी. आता गॅसची आच करून घ्यायची मंद आणि आता ह्यामध्ये हे पीठ घालून घ्यायचं आणि एक एका बाजूने पीठ घालायचं आणि एक बाजूने असं लाटण्याच्या सहाय्याने मिक्स करत जायचं, का व्यवस्थित मिक्स होऊन जातं. बघा अशा पद्धतीने ही उकड काढून घ्यायची आणि व्यवस्थित असं मिक्स करून मिनिटं दहा पंधरा मिनिटं आपल्याला ही उकड झाकून ठेवायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची.
एक दहा
अजून आता मी ही मिक्स करून घेते आणि झाकून ठेवते.
बघा मी थोडीशी उकड मी त्यातली काढून मळून घेतलेली आहे आणि आता शिरवाळे आपण बनवूया. तर शिरवाळे बनवण्यासाठी बघा हा सात चकलीचा साचा येतो, त्यात ही जाळी होलवाली जाळी असते, बारीक होलवाली आणि जाड होलवाली, तुम्हाला जी आवडत असेल ती त्या साईजचे तुम्ही काढू शकता. तर मी ही बारीकवाली घेतलेली आहे आणि ह्यामध्ये आपल्याला शिरवाळे पीठ घालून वाढून घ्यायचे आहे. तर पीठ घालून घेतलं, ह्यामध्ये आता हा चकलीच्या साच्यामध्ये पीठ घालून घेतलं. आता आपण शिरवाळे पाडून घेऊया. शिरवाळ्यासाठी मी इडलीचं भांडं घेतलेलं आहे आणि ह्याला मी तूप लावून घेतलेलं आहे, खाली पाणी घालून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला शिरवाळे पाडून घ्यायचे, व्यवस्थित असे पाडून घेऊया. बघा आपल्याला जितके जाड पातळ पाहिजेत तसे आपण पाडून घेऊ शकता. बघा किती छान असे पडतात आणि अगदी पाच मिनटं याला उकडवायचे आहेत, कारण पीठ पण उकडलेलं आहे. तर असे हे पाडून घ्यायचे, एकदम हलके शिरवाळे होतात अशा पद्धतीने केले तर.
आता सगळ्या ह्याच्यामध्ये मी पाडून घेते. बघा, मी हे सगळे शिरवाळे पाडून घेतले. आता हे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये हे उकड उकडून होतात. आता चला उकडून घेऊया. आता आपल्याला पाच ते सात मिनिटं एवढं उकडून घ्यायचे आहेत. मध्यम आचेवर आपल्याला हे उकडून घ्यायचे आहेत.
बघा, मस्त शिरवाळे आपले तयार झालेले आहेत. पाच ते सात मिनिटात मस्त शिजलेले आहेत. आता हे गार करून घ्यायचे आणि काढून घ्यायचे आणि मग नारळाच्या दुधात नारळ आणि गुळाचं दूध, नारळाचं दूध आणि गुळ मिक्स करून वेलची पूड घालून त्यामध्ये हे खाऊन बुडवून खायचे. ते पुढे तुम्हाला दाखवतेच. आता मी हे काढून घेते. बघा, मस्त असे आपले हे शिरवाळे एकदम हलके शिरवाळे आपले तयार झालेले आहेत. आता हे आपल्याला दुधामध्ये नारळाचं दूध, गुळ आणि वेलची पूड असं मिक्स करून त्यामध्ये आपल्याला घालून खायचे.
मंडळी, नारळाचं दूध घेतलं होतं, त्यामध्ये मी गूळ घालून घेतलं एक दीड चमचा एवढं. जितकं आपल्याला गोड हवं तेवढं आपण गूळ घालायचं, प्रत्येकाच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. आणि थोडंसं वेलची पूड घातलेली आहे. आणि हे शिरवाळे मी प्लेटमध्ये काढून घेतले. आता ह्यामध्ये दूध घालून घ्यायचं नारळाचं असं, आणि मग ह्या दुधामध्ये मिक्स करून हे शिरवाळे आपल्याला खायचे. अशा पद्धतीने हे प्लेटिंग करायचं आणि छान असे शिरवाळे आपण दुधासोबत मस्त नाश्त्याला किंवा कोणी घरी पाहुणे आले तर अशा वेळी हे असे बनवून द्यायचे. खूप छान असे आणि सणासुदीला पण छान असे ही रेसिपी आहे. बघा, असे हे नारळाच्या दुधासोबत खाल्ले जातात. थोडा वेळ पाच मिनिटं नारळाच्या दुधामध्ये मुरू द्यायचं आणि मग खायचं. कशी वाटली रेसिपी मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि तुम्ही बनवून बघा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.